शेगाव निवासी संतश्रेष्ठ श्री समर्थ सच्चिदानंद गजानन महाराज यांच्या प्रकट दिनानिमित्त शिळफाटा खोपोली येथील श्री हनुमान मंदिरात भव्य धार्मिक सोहळा भक्तिभावाच्या वातावरणात उत्साहात संपन्न झाला. यंदा या सोहळ्याचे 28वे वर्ष असून परिसरातील भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. रविवार, दि. 8 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी 10 वाजता श्रींच्या महापूजा व अभिषेकाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. मंत्रोच्चार व धार्मिक विधींमुळे मंदिर परिसर भक्तिमय झाला होता. त्यानंतर सकाळी 11 वाजता भजन सम्राट कैलासवासी शिवाजीबुवा देशमुख यांचे सुपुत्र श्री सचिनबुवा देशमुख यांनी सुश्राव्य भजनसेवा सादर केली. त्यांच्या भक्तिरसपूर्ण भजनांनी उपस्थित भाविकांना आध्यात्मिक आनंदाचा अनुभव दिला. दुपारी श्री गजानन महाराजांची आरती पार पडली. यावेळी भाविकांनी श्रद्धेने दर्शन घेतले व प्रार्थना केली. त्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. अनेकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. हा सोहळा श्री समर्थ गजानन महाराज सेवेकरी व ग्रामस्थ मंडळ, शिळफाटा खोपोली यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रसिकलाल जोशी, दीपक रावळ, कुणाल रावळ, किरण व्यास, उमाकांत ढोबळे, प्रियांका प्रकाश रावळ, धर्मेंद्र रावळ, जितेंद्र रावळ, प्रकाश लाड, सतीश रावळ, ऋषिकेश मनोरे तसेच इतर सेवेकरी व ग्रामस्थांनी परिश्रम घेतले. श्री हनुमान मंदिराचे पुजारी गोविंद भटजी यांनी धार्मिक विधी पार पाडले.